सावन कृपाल रूहानी मिशन आश्रम तर्फे दरवर्षी तीस मे रोजी संत दर्शन सिंहजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने शरबत वाटपचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. छत्तीस वर्षांपासून शरबत वाटप सुरू असते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष श्री विजय जैन, सेक्रेटरी राहुल नगरकर व सर्व सेवेदार यांचे सहकार्य लाभले.
गाडी लावून घेतो. सावन कृपाल रूहानी मिशन ही एक आध्यात्मिक संस्था आहे. हिचे विद्यमान सद्गुरू संत राजेंद्र सिंगजी महाराज आहेत. सावन कृपाल रुहानी मिशन इथं एक जळगाव शाखा ही कृपाल आश्रम मोहाडी म्हणून मोहाडी रस्त्यावर आहे. कृपाल आश्रम मोहाडी ते दर रविवारी सत्संग आणि प्रवचनाचा जळगाव शहरातील सर्व भाविक अ, लाभ घेतात. आणि सावन कृपाल रुहानी मिशन इथं मुख्य केंद्र हे दिल्लीला आहे. संत राजेंद्र सिंगजी महाराज हे एक वैज्ञानिक आहेत. आजच्या तारखेला ते अ, नासामध्ये ॲडवायझर म्हणून कार्यरत आहे. संस्था ही जगातल्या बावन्न पंचावन्न देशामध्ये कार्यरत आहे. चार हजारापेक्षा जास्त आश्रम जगामध्ये संस्थेचे कार्यरत आहे. संस्था ही दरवर्षी तीस मे म्हणजे संत दर्शन सिंग महाराज यांच्या बरसी भंडाऱ्यानिमित्त सरबत वाटपचं काम करते. असे मानव मानवासाठी जे काही हिताचे कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिर असेल, अ, कृपाल प्याऊ म्हणून आम्ही दर गणपती विसर्जनच्या वेळेस अ, अ, पानपोई लावतो. त्याच्यामध्ये सर्वांना आर ओ वॉटरचे आम्ही सेवा पाणी प्रोव्हाइड करतो. अशा वेगवेगळ्या सेवा असतात रक्तदान शिबिरसारख्या, अशा आम्ही दरवर्षी राबवत असतो. संस्था ही शंभर टक्के आध्यात्मिक आहे आणि संस्था दर दर रविवारी लहान मुलांना बालसंस्कार केंद्र म्हणून चालवतो. अशा विविध प्रकारचे कार्यक्रम चालवतात. दरवर्षी दर्शन सिंग महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सरबत वाटप होतं. या यंदाच्या वर्षी त्यांचं छत्तीसवं वर्ष आहे. संत राजेंद्र सिंगजी महाराज हे जगात सर सर्व जाऊन अ, संस्थेचा प्रचार करत असतात. दर रवि दर रविवारी संस्था दर अ, आस्था चॅनलवर दर सोमवार ते शनिवार अ, स- सकाळी आठ साडेआठ वाज आठ वाजून वीस मिनिटांनी संत राजेंद्र सिंगजी महाराज यांचे प्रवचन येतं.
आपलं नाव काय? आपलं नाव काय?
माझं नाव राहुल सुरेश नगरकर.